आज अगदी हे दृश्य पाहायला भेटतंय, जिकडे नजर जाईल, जिकडे पाहतो तिकडे हे भगवं वादळ अगदी असणार विराट स्वरूपामध्ये आहे.
नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सईद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आता सध्या आहे मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आणि या ठिकाणी मराठा आंदोलकांचा मोर्चा सुरू आहे. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून आंदोलक या ठिकाणी जमलेले आहेत आणि या सर्व आंदोलकांचं काय म्हणणं आहे, कशासाठी ते इथे आले, त्यांच्या काय मागण्या आहेत, आज पूर्ण दिवसभरात त्यांचा वरून पाऊस पडत आहे तर त्यांची कशा प्रकारची ते सोय करण्यात आली आहे, हे सर्व माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
एवढ्या मोठ्या खडतर प्रवासात स्वतःची पर्वा न करता, अरे पावसाची पर्वा नाही, पावसाची पर्वा न करता लाखानं समाज मुंबईमध्ये आलेला आहे.
तर या आंदोलकांशी आपण एक एक करून बोलूया.
अनेक निर्बंध असतानाही दादांचा आदेश.
जर मराठ्याच्या कुणबी म्हणून नोंदी निघत असतील, मराठा हा आधीपासूनच जर कुणबी मध्ये आहे, म्हणजे ओबीसी आरक्षणामध्ये आहे, हे कटू सत्य तुम्ही का नाकारताय आणि का आमच्यावर अन्याय करत राहिलाय? ज्या जाती आरक्षणामध्ये नाहीत आहे त्या तुम्ही कुठलाही मागणी नसताना परस्पर तुम्ही त्या जाती ओबीसी मध्ये ऍड करताय, तिथं तुम्हाला कोणाची अडचण येत नाही. आणि मराठ्याच्या बाबतीतच तुमचा का पोटदुखी होती, का पोटशूळ आहे तुम्हाला? हा मराठ्यावर अन्याय करताय तुम्ही आणि हे जाती राजकारण करताय तुम्ही, हे चुकीचं करताय. हे असं नाही झालं पाहिजे. फडणवीस साहेबांना विनंती आहे, पाटलांनी आमच्या खूप वेळा सांगितलेलं आहे त्यांना की जे काही घाणेरडं राजकारण करताय तुम्ही हे चुकीचं आहे. मला एक सांगा ना, जर मराठ्याच्या कुणबी नोंदी निघाल्यात, आज शिंदे साहेबांच्या मान आम्हाला मुख्यमंत्री असताना त्यांनी कुण शिंदे समिती नेमली आणि त्यातनं सत्तावन्न लाख नोंदी निघाल्या, म्हणजे मराठा आहेच ना कुणबीमध्ये, म्हणजे ओबीसी आरक्षणामध्ये आहे. मग तुम्ही का नाकारताय हे? का हे आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवताय? तुमचं इंटेन्शन काय आहे? तुमचं चुकीचं इंटेन्शन आहे आणि हा सरळ सरळ मराठ्यावर अन्याय केला जातोय. त्यामुळे माझ्या हा पाटलाच्या ह्याने या शेवटच्या आरपारची लढाई आहे आणि ह्यांना इथं झुकावंच लागेल आणि नाही झुकले तर याचे गंभीर परिणाम यांना भोगावे लागतील.
बिनकामाची मंडळी, महाराज मंडळी आहे, त्यांनी उभं राहायचं.
त्यांचं सोडून द्यावं, ते कोणाच पण उगाच विचारायचं नाही करायचं, ते लायकीचे नेता पाहिजे.
ते विरोध कुणाचा काय आहे मला सांगा ना, असे कोण काय विरोध करता याला नाही. कायदा मानता ना तुम्ही, कायद्याने आम्ही कुणबी आहे ना, म्हणजे आरक्षणात आहेच ना, मग का तुम्ही नाकारताय? का नाकारताय तुम्ही? कोर्टाने सुद्धा याच्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे. जर महाराष्ट्राच्या रितसर तुम्ही महाराष्ट्राच्या कुणबी नोंदी निघत आहेत आणि तो ओबीसी मध्ये जात आहे तर तुम्ही का नाकारताय? आज न्यायदेवतेला सुद्धा माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, सरकार आम्हाला तर न्याय देत नाही, न्यायदेवतेने तर आम्हाला न्याय द्यावा. आणि न्याय न्यायदेवतेने ऑलरेडी सरकारला हा प्रश्न विचारला आहे की जर मराठा हा कुणबीमध्ये आहे तर तुम्ही का मान्य करत नाही? आणि पाटलांची वेगळी मान्य नाहीच आहे, आणि तुम्ही का फसवणूक करताय? पन्नास टक्केवरील आरक्षण देऊन कशासाठी फसवणूक करताय? आमची मूर्ख बनवताय. आजपर्यंत तुम्ही मूर्खच बनवत राहिला समाजात. आणि आमच्यातले काही जे आहेत लाचार राजकीय राज्यकर्ते, दुर्दैवाने एक कलंक आहेत आमच्यासाठी, की ज्यांनी स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी आज मला सांगा जरांगे पाटील मराठवाड्यातूनच का तयार झाले, पश्चिम महाराष्ट्रातनं का झालं नाही? आजपर्यंत महाराष्ट्रात प्रत्येक मुख्यमंत्री हा महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातून झालेला आहे, पण पाटील हे पश्चिम पश्चिम महाराष्ट्रात का नेतृत्व तयार झालं नाही?
मराठवाड्यात त्याची धग आहे. आज जमिनी विकलेल्या आहेत, उत्पन्नाचा स्रोत नाही काय, मुलाच्या शिक्षणासाठी लाखो रुपयाची फी भरावी लागते या. आज पैसा सुद्धा भरायला शिल्लक राहिला नाही त्या लोकांकडे. आज पश्चिम महाराष्ट्रात एकर दोन एकरावर तर लोक आहेत, पण मराठवाड्याची जी धग आहे ती फार भयान आहे. आणि म्हणूनच हे नेतृत्व तिथून उदयास आले आणि पाटलांनी जो काही विश्वासार्हता समाजाची मन जिंकलेली, हा लढा गरजवंताला मराठ्याचा आहे, हा श्रीमंत मराठ्याच नाही. आणि दहा टक्के मुठभर मराठा त्यांच्या पंक्तीत जर तुम्ही आम्हाला तोलत असाल तर हा सरळ सरळ आमची अन्याय आहे. तर तुमच्या माध्यमातून आम्हाला न्याय देवतेला विनंती आहे की आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मराठ्यांची मतं घेऊन आमदार आणि खासदार झाले मराठी मंत्री, पण ते मराठ्यांच्या पाठी उभे राहतात, त्यांना काय मेसेज द्याल?
हा, हेच तर दुर्दैव आहे आमच्या समाजाचं, हेच दुर्दैव आहे की नेतृत्व करणारा हा मराठा आहे, पण स्वार्थी पण तेवढाच आहे आमचा मराठा. हे राजकारणी वर जे बसलेले आहेत त्यांना माझे हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून की गरजवंत मराठ्याच्या मागे उभं राहा तुम्ही. कळकळीची विनंती आहे. आज तुमचा आमदार खासदार जरी असला चिरकाल टिकणार नाही. एक काळ असा येणार आहे तुमची मुलं आरक्षणाचा वासून वंचित राहणार आहेत. कुठलाच श्रीमंत मराठा आज चिरकाल टिकत नाही. आज तुमच्या पिढ्या सुखात समुद्रात आहेत, तुमची पिढी येईलच ना, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. त्यामुळे माझी विनंती आहे या मराठ्यांच्या श्रीमंत मराठ्यांना की तुम्ही योग्य ते मराठ्या गरजवंत मराठ्याच्या बाजूने उभे राहा आणि त्याला न्याय द्यायचं काम करा, एवढीच माझी विनंती आहे.